डोंगराळे गावामध्ये अतिशय निंदनीय असा प्रकार झाला त्याचा अगोदर सर्व प्रथम जाहीर निषेध व्यक्त करते जे काही त्या नराधाने कृत्य केलं एक तीन वर्षाची यज्ञा नावाच्या चिमुकलीवर अन्याय करून तिचा अतिशय निर्गुणपणे खून केला ही खूप संतापजनक अशी घटना आहे या घटना वारंवार घडू नये आणि ही जी केस आहे ही केस जलद गती फॅस्ट्रॉप कोर्टामध्ये चालवावी आरोपीला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे आणि उज्ज्वल निकम यांनी हे सरकारी सरकारी वकील यांनी हे वकीलपत्र घेतलं पाहिजे यांच्या वतीने हा लढा दिला गेला पाहिजे आणि या चिमुकलीला लवकरात लवकर न्याय या निमित्ताने मिळाला पाहिजे अशी आम्ही सगळ्यात अगोदर विनंती केलेली आहे स पिडितेच्या पिढीत पीडिता जो आहे तिच्या कुटुंब आणि आज मी तुम्हाला एक सांगते की आज ही जाशीची राणीचा आजची ही जयंती आहे त्यानिमित्ताने मी सर्व महिला वर्गांना पण एक विनंती करेन की ज्या कोणी आपल्या लहान लहान मुली असेल त्यांना लहानपणापासूनच स्वसंरक्षणाचे धडे देऊन झाशीच्या राणीसारखं त्यांना घडवलं पाहिजे की यापुढे असं कोणी कृत्य करायला धजावलं नाही पाहिजे आणि आपल्या घरातली जे कोणी मुलं आहेत त्यांना मुलांना सुद्धा आत्तापासूनच आपण असे संस्कार घातले पाहिजे की त्यांनी बघताना समोरच्या मुलीचा असेल महिलेचा असेल त्यांनी आदरयुक्तानेच त्यांना समोर पाहिलं पाहिजे असं या निमित्ताने पूर्ण महिला वर्गाला पूर्ण समस्त आपल्या समाजाला मी विनंती करेन आणि आजच्या या प्रकरणामध्ये त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यांनी केलेल्या या कृत्याचा अतिशय जाहीर तीव्र शब्दात आम्ही आमच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आणि त्याप्रमाणे आम्ही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेसाहेब असतील शा राज्य शासनाला आम्ही हे पत्र दे पाठवत आहोत हो। आणि त्यांना आम्ही विनंती करत हो आहोत की अशा ज्या घटना वारंवार घडत आहेत त्या बाबतीत कठोर कायदा करून लोकांना जरब बसली पाहिजे एवढी आम्ही विनंती केलेली आहे